खुनाच्या गुन्ह्यातील जप्त केलेले 30 लाखांची रक्कम पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या हस्ते मयत महिलेच्या वारसांना परत. जळगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेल्या सेवानिवृत्त महिलेच्या खून प्रकरणातील अटक केलेल्या संशयित आरोपींकडून जप्त करण्यात आलेली 30 लाख रुपयांची रक्कम सोमवारी 23 जून रोजी दुपारी 1 वाजता मयत महिलेच्या नातेवाईकांना परत करण्यात आली, अशी माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, नाशिक येथील रहिवासी असलेल्या सेवानिवृत्त परिचारिका असलेल्या स्नेहलता अनंत चुंबळे वय 60 यांच्याजवळील 30 लाख रुपये मिळण्याच्या लालसेपोटी कट रचला. 20 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 6:15 वाजेच्या सुमारास संशयित आरोपी जिजाबराव अभिमन्यू पाटील वय 48 राहणार अंमळनेर आणि विजय रंगराव निकम वय 46 राहणार अंमळनेर यांनी कट रचला होता. दोघांनी स्नेहलता चुंबळे यांचा खून करून त्यांचा प्रेताची विल्हेवाट कुठेतरी लावण्यात आल्याचा प्रकार आला होता. याबाबत जळगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होऊन दोघांना अटक करण्यात आली होती. त्यांच्याकडून 30 लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली होती. हे दोन्ही आरोपी जिल्हा परिषद येथील कर्मचारी होते. जळगाव जिल्हा सत्र न्यायालयाच्या आदेशानुसार पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी फिर्यादी समीर उर्फ सौरभ उर्फ संजय देशमुख आणि त्यांचे नातेवाईक संजय नानासाहेब देशमुख यांनाही 30 लाखांची रोकड त्यांच्या ताब्यात देण्यात आली आहे.
सर, काय सांगाल की फिर्यादीला 30 लाखाची जी अमाऊंट आहे ती आपण आज परत केलेली आहे, नेमकं काय प्रकरण?
मागच्या वर्षी सप्टेंबरमध्ये एक मर्डरचा गुन्हा दाखल केला होता जळगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये. या गुन्ह्यामध्ये मयत महिला होत्या स्नेहलता अनंत चुंबले. हा रिटायर्ड ZPमधलं ZP आरोग्य विभागामध्ये परिचारिका होते. त्यांना मर्डर करणाऱ्या दोन इसम ZPच्याच एम्प्लॉईज होते. हे दोन लोकांना आम्ही अरेस्ट करून त्यांच्याकडनं 30 लाख रुपये रक्कम रिकव्हरी करण्यात आलं होते तेव्हा, आणि आत्ता कोर्टाचं परमिशन घेऊन 30 लाख त्यांना परत करण्यात आलेलं आहे.